हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी दाखवणार आहे की तुम्हाला अस्तर आणि ब्लाऊज कसं कटिंग करायचं. अस्तर ब्लाऊजवरती ठेवून फेविक्विकनं चिपकावून कसं कटिंग करायचं हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. व्हिडिओ स्किप केला तर तुमच्या लक्षात येणार नाही. आणि जे कोणी नवीन ताई बघत असल्यात ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं पहिलं मी जे बी व्हिडिओ टाकल ना ते व्हिडिओ त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचून जाईल. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत आज आपण, तर नक्कीच पहा. तर इथं मी घेतले बघा हे साडी ब्लाऊज सगळं. इथं ब्लाऊज म्हणजे साडीतला ब्लाऊज काढून घेते आधी, सर्वात आधी आपण इथं घेऊया, साडी साईडला ठेवून देऊया आपण. तर हे अशा पद्धतीचा ग्रीन कलर ब्लाऊज आहे आणि अस्तर पण मी इथं घेतलेला आहे. तर आता कटिंग करायला आपण इथं सुरुवात करूया. तर कशा पद्धतीनं कटिंग करायचं ते मी दाखवणारच आहे. तर नवीन बघणाऱ्या ताईंसाठी तर खूपच स्टेप बाय स्टेप फायदेशीर आहे, तर नक्कीच तुम्ही फॉलो करा. तर ह्या अशा पद्धतीचं इथं मी अस्तर घेतलेलं आहे. तर इथं अस्तराची मी सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला इथं घडी टाकून घ्यायची आहे व्यवस्थित. पहा इथं अशा पद्धतीनं घडी टाकून घ्यायचं आहे. आणि इथं सर्वात आधी तर मी स्लीव्जपासूनच कटिंगला सुरुवात करत असते. जे जुन्या ताई बघत असतील ते व्हिडिओ त्यांना माहितीच आहे. ते नवीन बघणाऱ्यासाठी मी सांगते की इथं मी स्लीव्जपासूनच मी सुरुवात करत असते. आता सर्वात आधी इथं काय करायचं आहे, आपल्याला स्लीव्ज कट करायचं आहे मापानुसार. बंद बाजू आपल्याला आपल्या इकडं आपल्या बाजूला ठेवून मी इथं चार पदरी आपण इथं फोल्ड करून घडी मारून घेतलेली अस्तराची. येतात जसा माप आहे ना, उंची रुंदी ते बघून आपल्याला मापानुसार जो मार्जिनचा ब्लाऊज आहे ना, मार्जिनच्या ब्लाऊजचा जसा माप आहे तसाच ठेवून आपल्याला इथं एक एक इंच ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. उंचीमध्ये म्हणजे उंची 5 इंच असली तर आपण 6 इंच उंची घ्यायची अशा पद्धतीने. तर मी इथं बघा माप ठेवूनच मी डायरेक्टली इथं मार्करनं आखून घेते. आता इथं मुंड्याच्या साईडला पण बघूया आपण किती इंच किती येते, त्याच्यामध्ये आपण 1 इंच ॲड करून आपल्याला इथं मार्कर आखून घ्यायच्या मार्करनं. हे बघा अशा पद्धतीचा इथं मी स्लीव्जला शेप देऊन घेऊया असं, आणि आता इथं कट करून घेऊया. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत आहे, तर नक्कीच तुम्ही समजून घ्या.
तर हे बघा, जो एक्स्ट्रा जो कपडा होता ना तो कपडा आपण कट करून टाकायचा व्यवस्थित. आता इथं माझे स्लीव्ज कट करून झालेले आहे. आता इथे हे स्लीव्जचे आपण इथं दोन भाग करून घेऊया. आणि जो फ्रंट साईडला जो समोर भाग येतो ना तो फ्रंट साईडला आपल्याला इथं पाव इंच आपल्याला अशा पद्धतीत स्लीव्ज कट करून घ्यायचे. पाव इंच अर्धा इंच म्हटलं तरी काही फरक पडत नाही, आपल्याला घ्यायचं आहे. आता मी तर पाव इंचच घेतलेला, कारण स्टिचिंग करते वेळेस मी अजून थोडंसं फार इकडं तिकडं मी कटिंग करत असते. ह्या अशा पद्धतीचं आता मी इथं स्लीव्ज कट करून झालेला आहे आपला. तर आता इथं संपूर्ण अस्तर खोलून आपल्याला बंद बाजू आपल्याला ह्या साईड आपल्या साईडला बंद बाजू ठेवून इथं घडी टाकून घ्यायची व्यवस्थित पद्धतशीर आपल्याला. आता इथं बघायची आपल्याला छाती रुंदी किती आहे. तर इथं बघूया आपण इथं छाती रुंदी किती आहे बघूया. तर छाती रुंदी आहे आपली 12 इंच. तर 12 इंचाची मी इथं घडी टाकून घेणार आहे अस्तराची. हे बघा अशा पद्धतीने इथं घडी टाकून घेऊया. हे बघा व्यवस्थित आपल्याला इथं हात फिरून अस्तरावरती व्यवस्थित घडी टाकून घेतला ना तर कटिंग करायला पण एकदम इझी जाते. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, जो मार्जिन ब्लाऊज आहे ना जो शोल्डरपासून तर आपल्याला खाली कमरेपर्यंत उंची बघायची किती आहे. हे बघा उंची दिसते तुम्हाला, उंची आहे 15 इंच. दिसू या ना दिसू मी सांगते ना, तर 15 इंच उंची आहे. तर याच्यामध्ये प्लस आपल्याला 1 इंच ॲड करायचं आणि 16 इंच उंची घ्यायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने मी 16 इंच उंची घेतले. आता 2 इंच गळा रुंदी घेते आपली आणि शोल्डर घेऊया आपण इथं 3.5 इंचावरती, कारण खूप मोठा ब्लाऊज आहे, 34 साईजचा ब्लाऊज आहे, म्हणून इथं मी शोल्डर आपल्याला मोठंच घ्यायचं आहे. आता इथं मुंड्याची उंची घेतलेली आहे आपण इथं 5.5 इंच. हे बघा अशा वरती उंची घेतलेली आणि आता असं मी अंदाजावरच 1 इंचावरती आपण इथं गोल राऊंड शेप देऊन घ्यायच्या मुंड्यामध्ये, कारण मी इथं अंदाजावरच घेतलेला आहे, मापून काय घेतलेलं नाही आहे. आता जो आहे माझ्याकडं पॅटर्न तयार तो तेच मी ठेवून इथं कटिंग करत असते. जे आता जे नवीन जे जुन्या ताई बघत असतील ते मी काही व्हिडिओ कटिंगचे टाकलेले आहेत तर ते त्याच्यामध्ये बी मी असं दाखवलेलं आहे. तर मी आता पण इथं मी पॅटर्न ठेवूनच कटिंग करणार आहे, कारण आता इथं आपल्याला बघायचे कटोरीची साईज किती आहे ती बघायची आणि कटोरीचे कुठली साईज आहे ते ठेवून आपल्याला इथं पॅटर्न ठेवून कट करायचं आहे. आता इथं सर्वात आधी मी इथं आता काय केलेलं आहे, इथं फ्रंट साईडचा भाग ठेवून इथं मी मार्करनं आखून घेतलेलं आहे. आता कटोरी आपण इथं ठेवून, कारण आता थोडीशी मोठीच आहे कटोरी, तर इथं कटोरीला आपल्याला इथं अर्धा एक पाऊंच खाली लावून वाढवायची आणि रुंदी वाढवायची 1-1 इंच. हे बघा अशा पद्धतीनं, कारण मोठी कटोरी आहे, आपल्याला बघूनच वरूनच समजते ना, त्याच्याबद्दल मी असं दाखवते. आता इथं गळा घ्यायचा आहे आपल्याला. जो मार्जिनचा ब्लाऊजचा गळा आहे ना, पाठीमागं गळ्याची रुंदी, तेवढी गळा रुंदी आपल्याला पाठीत सोडून वरती गळा काढायचा आहे बॅक साईडचा. आता इथं सगळं सर्व जोडा आखून घेतलेला आहे ना आपण, अस्तरावरती मापं टाकून ते सगळे आपण इथं कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी तिथं कट करून घ्या. तर ताईंनो, त्यांनी 8 तारखेला सांगितलं होतं ब्लाऊज, पण त्यांनी 8 तारखेच्या अगोदरच त्यांना ब्लाऊज हवा होता हे, तर मी त्यांना 8 तारखेच्या आधीच मी त्यांना ब्लाऊज हे स्टिचिंग करून देते. कारण मी आज व्हिडिओ अपलोड करते, कारण व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता त्याच दिवशी. आठवत नाही मला आता कुठल्या दिवशी ते आल्या होत्या, तर बहुतेक मला असं वाटते की शनिवारी आल्या होत्या ते ब्लाऊज घेण्यासाठी. तर आज आहे, आज किती तारीख आहे, आज 10 तारीख आहे. 10 तारखेचा मी व्हिडिओ एडिटिंग करते आणि ही व्हिडिओ तुम्हाला 11 तारखेला उद्या व्हिडिओ येईल. हे त्यांना शनिवारी ब्लाऊज पाहिजे होता, 8 तारखेला सांगितलं होतं, पण त्यांनी 8 तारखेला नाही आल्या, तो 2 दिवस आधीच आल्या. तर त्यांना मी लगेच त्यांना स्टिच करून दिला, त्यांनी वेअर करून पण त्यांनी गेल्या. त्यांना पाहिजे होतं, महादेवाला जायचं होतं त्यांना, मी सांगितले तुम्हाला आधीच, तर तरी पण एकदा सांगते. आता इथं काय केलं आहे माहिती आहे का, मी मॅन फॅब्रिक घेतलं आहे. मॅन फॅब्रिकवरती आपण इथं स्लीव्ज पहिलं ठेवून इथं आपल्याला फेविक्विकनं चिपकवून अटॅच करून आपल्याला इथं अशा पद्धतीनं कटिंग करायचं आहे. तर ही अशी आहे माझी सोपी साधी पद्धत. आणि मी कसं फेविक्विकनं चिपकवायचं, कसं काय, कुठला फेविक्विक यूज करायचं, हे सर्व मी माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलेलं आहे सर्वांनी, भरपूर जणांनी बघितलेलं आहे, त्याला यूज पण खूप आलेले आहेत, त्याला कमेंट पण खूप आलेल्या आहेत, काही निगेटिव्ह कमेंट आल्यात, काही चांगल्या कमेंट आल्यात. चला असो, ठीक आहे, असू द्या, ज्याला जे वाटतं ते त्यांना वाटू द्या. तर माझं तर काम असंच चालत असते, मी तर अशाच पद्धतीनं करत असते. जो बी मेन फॅब्रिक साध्या सिंपल साडीमधला मऊ एकदम मुलायम जो फॅब्रिक असतो ते मी अशीच चिटकावून घेत असते. ते जे आहे ते माझ्याकडं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. काही ताईंचं असं म्हणणं आहे की फेविक्विकनं न चिटकावता पण कटिंग करता येतं ताई, अशी कमेंट होती त्या व्हिडिओच्या खालती. तर ज्याची त्याची जशी आदत आहे ना, जसं त्या ज्यांना सवय जशी आहे ना तशा पद्धतीत ते करू शकतात. मला चिटकावून घ्यायची सवय आहे तर मी चिटकावून घेऊनच मी अशा पद्धतीचे ब्लाऊज मी कट करत असते, आपले साधे, म्हणजे असं एकदम साध्या सिंपल साडीमध्ये. जो कडक फॅब्रिक असते ना ब्लाऊजचं त्याच्यामध्ये त्याला काय मी पण असे काय चिटकावत बसत नाही. हे असं एकदम मुलायम एकदम आणि चिटकवल्याच्या नंतर ना ब्लाऊज स्टिच करायला एवढं भारी वाटतंय ना, काही सांगायलाच नको, एवढं भारी आणि एवढा पटकन वेळच जात नाही आपला त्याच्यामध्ये शिवण्यामध्ये. एवढा कमी वेळेमध्ये ब्लाऊज आपला संपूर्ण स्टिच करून होतोय, एवढं मात्र मी सांगू शकते तुम्हाला. तर ह्या अशा पद्धतीत मी आता इथे बॅक साईडचा पार्ट चिटकावून घेतले फेविक्विकनं आणि आता इथं कट करून घेऊया आपण आणि लगेचच सुकायला ठेवून घेऊया, कारण त्यांची साईज खूप मोठी आहे म्हणून थोडासा अस्तराचा कपडा पण 80 सेंटीमीटरमध्येच मी घेतला, कारण त्यांचे स्लीव छोटं येतं म्हणून. तरी थोडासा कमी पडला इथं आपल्याला एक योगपट्टीला, सॉरी योगपट्टीला आपल्याला इथं अस्तराचा कपडा थोडासा कमी पडला आहे. तर मी दुसरा कपडा असेल ना स्टिच करते वेळेसच मी आता इथं वरती मिसनीवरती बसले ना स्टिच करायला, तर मी तेव्हाच मी योगपट्टीचा कपडा काढून लगेच योगपट्टी पण घेणार. आणि ब्लाऊज पीस पण आहे थोडासा कमीच आहे, तरी पण आपण ॲडजस्ट करून घेऊया. ॲडजस्ट करून कसं शिवायचं पण तुम्हाला जर व्हिडिओ त्याचा पाहिजे असला तर ते पण मी नक्कीच व्हिडिओ अपलोड करीन. ॲडजस्टमेंट कसं करायचं, कुठं कपडा कमी पडतो आहे, कुठं अस्तर कमी पडते, कुठं मेन फॅब्रिक कमी पडते, त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट कसं करायचं, ब्लाऊज कसं कमी ह्याच्यामध्ये कसा तयार करायचा, ह्याचा जरी व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मी ते पण व्हिडिओ शूट करून मी अपलोड करते. तुमच्या मन जसं तुमचं जसे व्हिडिओ तुमचे जो जो तुमच्या माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आवडत कुठल्या कॅटेगरीमध्ये कुठल्या म्हणजे कटिंगचं आवडेल, कुठल्या ह्याच्यामध्ये आवडेल ते त्याच्यामध्ये तुम्ही ना मला सांगू शकताय. तुम्ही मला सजेशन देऊ शकता की ताई ह्या ह्या ह्याचा मला व्हिडिओ टाका बघायचं, असं जर तुम्ही कमेंट केलं ना तर मी त्या ह्याच्यावर तुमचा व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करेन. आता बघू शकता इथं तुम्ही मेन फॅब्रिक जे आहे ना थोडासा कमी पडलेला आहे. आता इथं बघा कटोरी आपण कुठल्या साईडला आणि कुठं कसं बसवायचं ते पण बघूया. आता त्याच्यामध्ये तर नाही बसणार आहे, आता इथं बसला तरी आपण इथे एकच कटोरी निघणार आहे. ठीक आहे, आता इथं कसं ॲडजस्टमेंट करायचं हे आता आपण बघूया. आता जेवढं आम्ही थोडंसं समोर तेवढंच दाखवलेलं आहे, कारण काय आता मी स्टिच करते वेळेसच सगळं ॲडजस्टमेंट करणार आहे तिथंच वरती मिसनीवरती बसल्याच्या नंतर. तर ते एक कटोरी आपण कटोरीमध्ये मॅन फॅब्रिकमध्ये एक कटोरी निघालेली आहे आपली कट करून. आता दुसऱ्या कटोरीला आपल्याला थोडासा कुठंतरी कपडा थोडासा जॉईंट द्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये कटोरी आपली बसवून कट करावं लागेल. तर हे आहे माझ्या आजच्या पद्धतीचा आजचा व्हिडिओ. तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला आणि माझी कटिंग वगैरे कशी वाटली ते पण नक्कीच मला सांगा. आणि जे गरजू महिला आपल्या आहेत ना त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचवण्याचा प्रयत्न करा. हे बघा अशा पद्धतीने मी इथं जॉईंट देऊन अशा कटोरी मी दुसरी पण काढणार आहे. आणि आपली योगपट्टी पण कुठल्या साईडला आणि कसं बसवायचं ते पण मी आता शिवते वेळेसच वरती मसनीवरच मी हे करा. हे थोडा पण इकडं तिकडं कपडा जाऊ देणार नाही आहे मी, की सगळं मी एकदम व्यवस्थित ठेवू देणार. हे बघा चिटकावून एकदम सगळं सुकून झालेलं आहे. आता घडी मारून आपल्याला सर्व एकत्र करून वरती शिवण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. स्लीव्ज वगैरे किती खूप छान एकदम चिटकल्यात एकमेकाला, बघू शकताय. तर हे कपडा वगैरे सगळं घेणार आहे मी. तर ह्या अशा पद्धतीचा मैत्रिणींना व्हिडिओ होता आजचा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर हे आहे फेविक्विक. आता हे सगळं आपलं कट करून झालेलं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी.